धामणगाव रेल्वे तालुक्यातील कासारखेडा गावात सकाळी एक हादरून टाकणारी घटना घडली आहे. शेतात काम करत असलेल्या 19 वर्षीय तरुणाला विषारी परड सापाने चावा घेतल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. या घटनेनंतर गावात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून ग्रामस्थांमध्ये प्रचंड चिंतेचे वातावरण आहे.
धामणगाव रेल्वे तालुक्यातील कासारखेड गावात सकाळच्या सुमारास काम करत असताना एक दुर्दैवी घटना घडली. विक्रम सोनवणे, वय वर्ष 19, हा तरुण वाघोली शेत शिवारात सोयाबीन काढणीचे काम करीत होता. त्याच दरम्यान अचानक त्याच्या पायाला विषारी परड सापाने चावा घेतला. सुरुवातीला त्याला किरकोळ वेदना जाणवल्या, पण काही वेळातच त्याची प्रकृती बिघडू लागली. आजूबाजूला असलेल्या ग्रामस्थांनी तात्काळ धाव घेत विक्रमला कासारखेड ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. तेथे डॉक्टरांनी त्याला तत्काळ प्राथमिक उपचार दिला, मात्र परिस्थिती गंभीर असल्याने त्याला पुढील उपचारासाठी यवतमाळ येथील रुग्णालयात रेफर करण्यात आले. या घटनेनंतर कासारखेड परिसरात एकच खळबळ उडाली असून शेतकरी आणि शेतमजुरांमध्ये साप चावण्याच्या भीतीने दहशत पसरली आहे. ग्रामस्थांनी प्रशासनाकडे मागणी केली आहे की शेत शिवारात साप पकडण्याच्या पथकांची नेमणूक करावी आणि ग्रामीण भागात सर्पदंश प्रतिबंधक जनजागृती मोहीम हाती घ्यावी. डॉक्टरांच्या मते योग्य वेळी उपचार मिळाल्यास विक्रम सोनवणे याचे प्राण वाचू शकतात. सध्या त्याच्यावर यवतमाळ रुग्णालयात उपचार सुरू आहेत.